दोन असे रत्न जन्मले, दोन असे रत्न जन्मले, जनतेच्या हिताचे झाले, जनतेच्या हिताचे झाले. एक स्वराज्य स्थापन केले, एक घटनेचे शिल्पकार झाले. आज सव्वीस जानेवारी निमित्त मी आज हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक गीत म्हणणार आहे आणि माझं पहिलंच आहे, पण मी आज त्याला सव्वीस जानेवारी निमित्त घेणार आहे.
तुम्ही स्वतः जोडलेलं आहे गीत?
हा स्वतः जोडलेला आहे. एक असा हिरा जन्मला, एक असा हिरा जन्मला, बिन दिव्याचा अभ्यास केला, बिन दिव्याचा अभ्यास केला. शिक्षणाची आवड होती फार, होऊन गेले ते आंबेडकर. शिक्षणाची आवड होती फार, होऊन गेले ते आंबेडकर. जीवाच करुनी रान, जीवाच करुनी रान, पुढं लिहिलंय संविधान, पुढं लिहिलंय संविधान. शिक्षणाला मिळाला मान, होऊन गेले ते आंबेडकर. शिक्षणाला मिळाला मान, होऊन गेले ते आंबेडकर. शिक्षणाचं या सोनं झालं, शिक्षणाचं या सोनं झालं, गरिबीतून शिक्षण केलं, गरिबीतून शिक्षण केलं. असे रत्न जन्मले थोर, होऊन गेले ते आंबेडकर. असे रत्न जन्मले थोर, होऊन गेले ते आंबेडकर. ऐका हो ज्ञानाच्या गोठी, ऐका हो ज्ञानाच्या गोठी, शिक्षण साऱ्या समाजासाठी, शिक्षण साऱ्या समाजासाठी. किती चांगले ठेवले विचार, म्हणून फोटो लाविले शाळेवर. किती चांगले ठेवले विचार, म्हणून फोटो लाविले शाळेवर. असे रत्न जन्मले थोर, होऊन गेले ते आंबेडकर. असे रत्न जन्मले थोर, होऊन गेले ते आंबेडकर. दोन असे रत्न जन्मले, दोन असे रत्न जन्मले, जनतेच्या हिताचे झाले, जनतेच्या हिताचे झाले. एक स्वराज्य स्थापन केले, एक घटनेचे शिल्पकार झाले. असे रत्न जन्मले थोर, होऊन गेले ते आंबेडकर. असे रत्न जन्मले थोर, होऊन गेले ते आंबेडकर.